नमस्कार आम्ही फोडे बाजारात आसा ज्या जग्यावर इंदिरा मार्केट असा आणि फोंडा म्युन्सिपाल्टी जी असा फोड्या त्यांची दुकाना त्या दुकाना जी भाड्यांक दिल्ली आसा लोकांक एनी डिकोस्टा ह्याची हॉटेल आसा त्या हॉटेलान भर पावसान हांगा मोठ्या प्रमाणान भितर गळती लागल्या म्हणजे उदक भितर आनी जो स्लॅब श्लेव, स्लॅब आसा वयलो तेजी तुकडी जी आसा ते वयल्यान पडटा जेव्हा हे भर पावसान जर अशे हॉटेलांक जर उदक जे कस्टमर जे असतात ते सुद्धा हांगा ह फाटीफुटी जाता त्यांना त्यांचे भर पावसांत हांगा त्यांची हॉटेल बंद दोरुची त्यांची पाळी येथे या संदर्भात एनी डिकोस्टा जेणे म्हटलेले असं की आमकां जाता तितले बेगीन हे फोंडा म्युन्सिपाल्टी जे आसा त्यांनी आमकां सारखी करून दिवचे असे त्याने सांगलेले आंदर्भात सा। फोंडेचो नगराध्यक्ष किती तो पळोवया चारांक जे इंदिरा मार्केटात आसा ते गळटा आणि तिथे म्हणणें असं की म्युन्सिपाल्टी कांयच एक्शन घेना म्हणून पण किती झालं आम्ही जानेवारी ते फेब्रुवारी या दरम्यान जी शॉपां इंदिरा मार्केटात आम्ही स्टाफ आमची इंजिनियर बी सगळे टेक्निकला हो वचून ते रिपेर केलेले असा गर्ट बिन ते सगळे नवे पत्र तुम्ही पळ शकता पत्र बी सगळे रिपेअर केले आता ही पळी आता न्ही आमची हे तू म्हटलं शॉप नंबर चार एम एमि रॉड्रिगीस हेच्या नावार्थ दुकान असा आणि ही म्युन्सिपाल्टी जवळजवळ दोन लाख बन हजार त्या दुकानचे फारीक करपा आशिल्ली रेंट रेंट तिघे उरलेले ले दोन लाख बवन्न हजार ही एम ए रॉड्रिगीस हे चार नंबर शॉप असा ते चीफ ऑफिसर त्यावेळेला फाटलो चीफ ऑफिसर जो आशिल्लो योगीराज गोसावी आणि त्यांना आमचे काउन्सिल डिसिजन झाले की कोण पेमेंट इतलो चोड अमाऊंट कोण उरला त्यांची दुकानं सील करी त्याप्रमाणे आम्ही ते सगळ्यांनी काउन्सिल डिसिजन झाले चीफ ऑफिसर बाकीचे टीम सगळी त्यांनी मिळून ॲक्शन घेतली आणि ती दुकानां बंद केली बसस्टँडार जाऊ वैल तुम्हाला खबर असा दुकानं बंद झाली का गा गा आ, पोई पोई ती आमच्याकडे आयली तिका सांगले मी पळ तुम्हाला एक फिफ्टी पर्सेंट पहिली पैसे भर आणि तुम्हाला इन्स्टॉलमेंटान द म्हणून ते प्रमाणे झाली ती ओके सदच हे करून चालूच उरलें तरी पण आम्ही रिक्वेस्ट केली तिका परत तू पळय पर आम्ही कांयच करूं शकना सगळ्यां कायदो आम्ही जे ठरलं फिफ्टी पर्सेंट पहिली भरपचे आणि इन्स्टॉलमेंटात सगोपचे दोन तीन महिने माज झाले हाली मागीर फिफ्टी पर्सेंटे पैसे फारीक केले म्युन्सिपल्टिटी आणि जो इंस्टॉलमेंट पळय त्यांनी चेक पोस्ट पर्से चेक दिल्ले ते प्रमाणे ते चेक घालत चालू असा ते प्रमाणे झाले सो जाऊन जर असे हे असं पण गळटा म्युन्सिपल्टीक कळव दोन हजार तेवीस असा म्हणतात घरात पैसे केन्ना फारीक केले ते विचार मग तिका दुकान जवळ जवळ वर्षभर माय दुकान तिचे बंद उरले किती पेमेंट नाशिल्लो दोन लाख बावन हजार इतर अमाऊंट आशिल् ते पेमेंट करता म्युन्सिपाल्टिटी ती म्युन्सिपालिटी जो बेमेंट करता म्युन्सिपालिटी ते बाकीचे पण टेक्निकल काही वसप्ला का, बरोबर तू पहिली तिका भाडे आता पण नी कित भाडे आबर हा तुम्हाला एक हजार नऊशे त्रेवीस रुपया शॉप नंबर एका महिन्याचे भाडे आसा इन्क्लुडींग जीएसटी म्युन्सिपाल्टिटी ती एक हजार नऊशे त्रेवीस रुपया दिसा किती पडले इतले इतलेच आणि तुम्ही पळया बस मार्केटात जी इंदिरा मार्केटात रेट ती ओल्ड रेट नी तेच तुक अडेच लाख कसे झाले म्हणजे तुम्ही कितले वर्ष म्युन्सिपालिटी पैसे बारीक करून कितले वर्सं दोन लाख बावन हजार जायसर तुम्ही कितली तुका एक हजार नऊशे तेवीस रुपया हे भरपा झाले ना प्रत्येक महिन्यात आणि आमच्या नाव मिनिस्टरचे नाव घेता माझे घेता आणि कोणाकडे सी ओ म्हटी रितीशाले हे नागाई तू पण नव्हल ती आता थोड्या लोकांनी सर्विस केली आहे किती तीस हजार पस्तीस हजार अशी दुकान त्यांनी केल्ली केली थोडी महिन्या तुका एक हजार नऊशे त्रेवीस रुपया भरपाल्टी आणि ब्लेम ब्लेम करता आ प पैसे थोडे जाऊ न पैसे सगळे भरपाण सगळे जे जो तिकडे सगळे पेमेंट येना रुपा तोपर्यंत करतले तिका करून दिना

माझ सांगेन आहे एक्स ऑफिसर गिव्ह इंस्टॉलमेंट नॉ नॉट गिव्ह इंस्टॉलमेंट बाय मानत केन टू गेदर वन बाय वन वन यअर फोटो करता वयतात मेजरमेंट काढता वयतात आय ऑफिसर सांगेल आय विल पुट ऑन द फेसबुक ऑर आय विल पुट ऑन द पेपर आय कॅन नॉट मू हात रविलेसन रवि सानो एड कोही मलाई पर्सनल लोस दिसले पैसा लाग भाडी मलमेन्ट दिन दिल चाहिँ रवि नै दिनु सानु दिले दि पर्सन ल